तर नमस्कार मित्रांनो, आता बघा घरी चालली होती, पण कसं आहे माहिती आहे का, वाटतच मामीचं घर लागतं या म्हणत्याल्या मामी गेली नाही, आ, म्हणजे गेली पण माझ्याकडे काय आली नाही, म्हणून आली बघा मामीकडे. मामी पण थांबली आहे, फराळ केल्याशिवाय जाऊ नको म्हणली. मामीचं कसा स्वभाव आहे माहिती आहे का, पहिल्यापासून इथं शाळा ती शिकली, मी शाळेत माझं शिक्षण झाले, तुम्हाला तर माहीत आहे. आता हे बघा तुम्हाला मी दाखवायचं बघा, ही आम्ही वर आली टेरेसवर, पाऊस चालू आहे, आल्यापासून पाऊस चालू आहे बघा. तर कसं आहे माहिती आहे का, जायचं होतं आम्हाला पण घरी, पण हे बघा मामीची शेती म्हणजे माझ्या मामाचं रान, तुम्हाला मी म्हटलं होतं ह्याच्या अगोदर तुम्हाला तिथलं गेलेलं दाखवते. तर हे बघा भाचीला पण घेऊन आली सोडायला. तर कशी मस्ती चालू आहे बघितलं का. तर जावा आतमध्ये बसा, ऐकत नाही ते व पुरे. पाऊस पडतो या, पाणी साठले त्यामुळे भारी वाटतं या, कसला मस्त वातावरण आहे बघा. तर हे बघा, तर तुम्हाला मी म्हणलं होतं, तर हे बघा ही शेवग्याची बाग लावली या, असं म्हणावं असं कसलं भारी वातावरण झालं बघा, हिरवगार आहे का. आणि हे बघा पुरीचं खेळायचं चालू आहे. तर मग मामी कसं चालू आहे कसं नाही, हं कसं चालू आहे कसं नाही म्हणलं,
हा. काय नाही बघ, चांगला आहे, निवांत.
मला बोलवलं स्वतः काय येणं होतं का माझ्याकडे तुम्हाला कधी?
येते की तुझ्याकडे.
आता नुसतं येते येते म्हणता, एवढं भारी वाटतं बरं का. तुम्हाला सांगायचा पॉईंट कसा आहे माहिती आहे का, माझी पहिली मामी पण राहिली नाही बरं का, ही पण दुसरी मामी आहे. पण मी सकस हवं तर असं काहीच मानत नाही बरं का, पण मामी एवढी भारी आहे ना माझी, स्वभावानं पण एकदम खास आहे. कवा पण असू द्या माझ्याकडं, म्हणजे मला फोन करणार, बोलवणार, काय कसे आहे बरे का, कारण मी इथं राहून गेलेले आहे, मला पण माहीत आहे मामीचं प्रेम काय असतं ते. जाताना येऊनच जा, मला काय सांगू नको, कारण जाताना ह्या रोडनंच आपण जातोय बरं का. तर हा पंढरपूरला पण इकडून जातं या कुर्टी ते करत तसं जायचं आहे.
जुनं आपलं.
तर कसलं भारी असं मस्त पैकी बघा, पाऊसच लागला काय करू आता, पाऊस तर मामी कधी पण पडायला लागलाय व. हा दिवाळीला पण पाऊस, एखादा दुसरा पाऊस असतो, पण नासाडी किंवा आता फुलं लागायला लागली होती शेवग्याला, छाटणी ती केली या है ना मम्मी, या असं इकडं सांगते तुम्हाला.
असतो पावसाळ्यात, दिवाळीत असतो एखादा पाऊस.
तर शेवग्याला केली छाटणी है ना, तर नवीन फुलं ती यायला लागली ती पण.
हा, चटणी केली शेवग्याची. आता यायला लागली ती फुलं ते.
हा आणि पावसानं हे असं अचानक पाऊस पडतोय मग फुलं गळून जाते ते है ना, मग नको वाटतं तसं.
फुलं गळते ती.
आणि मध्ये पाऊस पडल्यानं पण खालचं पालं पालं सगळं गळून गेलतं है ना मम्मी.
पिवळं पडलं सगळं पाला.
हा आणि ते हे झालतं. आणि आज कसं आहे माहिती आहे का, मामी पण माहेरला जायची होती, पण मी यायचे म्हणून खास थांबली या. मला म्हणली तुझे आता तू उद्या जाते गे, मग ही असं पाहिजे भाची यायची म्हणून खास थांबली आहे मामी, म्हणजे किती भारी आहे बघा.
उद्या जाते की आता.
खरंच आमच्या दोघीचं नातं ही वेगळंच आहे बरं का. जरी मला आई नसली तर माझ्या आईची कमी सगळी पूर्ण करते ती. तुम्हाला तर म्हणलंय ती आई पण लय चांगली बरं का, तुम्हाला म्हणलं होतं. आणि आईच म्हणते मी बरं का, पण कसं आहे आहो जाऊ मधनं आधनं जातं <laughs> काकूला व आई म्हणाय सांगितलं या युट्यूब फॅमिलीने मला सपोर्ट केलाय, मला म्हणली आई म्हणत जा, काकू कशाला म्हणत असते.
काकू म्हणल्यावर फरकच पडतो ना.
हा काकू म्हणले फरक पडतो
चुलतीला काकू म्हणते ती.
चुलतीला है ना.
तर मामीचं पण लय चांगलं चांगलं असतं बघा. तर मामी पण भारी आहे बरं का. आता फवारा घ्यायचा होता त्यांना, पावसामुळं काय घेतलं नाही त्यांनी. सगळं असं बघा कसं झालंय नुसतं.
चप्पल मी घालू आहे नंतर.
नंदू चप्पल वय येतानाच अण्णानं आणली आहे. तर वाहनं ती चालूच आहे ती वाहतूक, पण कसं मस्त आहे बघा हे सगळं वातावरण, नुसतं हिरवंगार आहे.
किती भारी आहे बघ. मम्मीला बोलतो झाली.
तिकडं महाग बघा नाव आलाय बरं का सोडायला मला.
हा
मामीच्या घरापर्यंत सोडलं त्यानं. आता इथनं पुढं ह्यानी यायला लागले तर ह्यानी म्हणलं ये तुम्ही इथनं आपण पुढं जाऊया. आणि त्यात काय झालंय माहिती आहे का, भाचीला घेऊन आल्यामुळं त्याला पण इकडं पुढं जायचं आहे, रात्री परत अजून कामाला जायचं आहे, त्यामुळे एवढं ॲडजस्ट व्हायचं नाही. मग म्हणलं या तुम्ही घरी निवांत आहे. तर आता कसं आहे माहिती आहे का, थोडा त्रास त्यांना पण झाला असेल, पाऊस मगाच्यापासून येतो या. मला वरडत येलं आले काय म्हणते तर काय नाही ते तुम्हाला मी दाखवतेच, कारण गोड तर काय बोलणार नाही तर, कारण एवढा त्रास झालाय म्हणले आता गोड कोण बोलायचं आहे मला. तर एवढं भारी आहे बघा सगळं असं मस्त पैकी. तर मामीचं हे किचन आहे बघा, एकदम भारी असं किचन आहे सगळं बघा व्यवस्थित सगळं मामीनं हँडल केलंय. गावात होतो तेव्हा जुन्या घरात राहत होतो, तर एवढं मोठं असं घर केलंय, एवढं भारी. छोट्या घरातनं मोठ्या घरात आलो या, संघर्ष भरपूर केला या, कष्ट केलंय तेव्हा कुठं तरी बघाय भेटलंय.
अगं फराळ खा की आधी, बस की धर आधी फराळ खा धर.
<laughs> बघा बर.
तुला कशाला बोलवलंय ग?
तर मामीने हो फराळ, इतकं फराळ खायची तुमची भाची.
फराळ खायला बोलवलं ना. खा काय खाशील ती खा, राहिलं राहिलं खाली.
हा तर तुम्हाला खावं लागेल मग.
हा, आम्ही खातो मागं राहिलं.
बघा मग काय म्हणते ते का मी नाही खात तुझं, तुझी तू तू बांधून घे. हे असं प्रेम लागतं वर, लय भारी येतं. मामा पण बाहेर येतं, पुरीसने खेळवते तर त्यांचं पण चांगलं. पण मामाला बघितलं माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही मित्रांनो. एवढा आधार दिलाय त्या टायमिंगला त्यांनी. बारावीपर्यंत शिक्षण इथं घेतलंय मी, मी स्वतः इथं होती, इतकं भारी वाटतंय ना खरंच. मामीला माहीत आहे है ना, खरंच लय जुनं दिवस आठवू वाटत नाही. तर आता नांदाय गेली म्हणून हे दिवस वेगळं.
हा माहेर माहेर असल्यावर ही काय काय मामाचं घर म्हणायचं काय, लहानपणापासून इथं मोठी झाली, माहेरच आहे हे.
माहेरच आहे माझं, दुसरं ही माहेरच नाही. हा माहेरच आहे लहान, हा ही माहेरच आहे.
दोन दोन माहेर आहे तुला.
हा दोन दोन माहेर, सगळ्याला एक असतं, मला दोन दोन माहेर आहे ते. मी कधी पण असू द्या, उमऱ्याला जायच्या अगोदर शेळव्याला जाऊन येऊनच जाती. मामीला आता माहीतच आहे. या परत म्हणजे जाताना नाही जमलं तर खिलारवाडीला जाताना येतेच, बोलाई ना गडबडले
मग यायचं, आली गेली तर ही राहतंय आपलं प्रेम राहतंय परत आहे का नाही आली तर परत म्हणतंय जाऊ दे आली नाही दुर्लक्ष करतोय.
आता सट आहे आहे की तेवढं आहे. काय आणि माणूस मामी काय संग घेऊन जात नाही माहिती आहे का, काय घेऊन जात नाही.
हा आज सटीला ये,
हां सटीला येते की, सटीला इथं कार्यक्रम, खंडोबाची यात्रा असते, एवढा मोठा कार्यक्रम असतो, म्हणजे जत्रा कार्यक्रम नव्ह जत्रा लय भारी असतो, बघायसारखं असतं.
लय मोठा जत्रा असतो.
ती काय म्हणते ती गजी डोल ती असते आहे ना बघायला, ती मस्त असतं इथं बरं का.
हम्म.
मी ती तुम्हाला दाखवीनच आली तर आली आली तर नाही बरं का, यावंच लागते कारण मामीनं सांगितले म्हणले यावंच लागतं या.
यायचं नाही आली तर कशाला, माहेरचं देवाच आहे म्हणा, यायचं लगे.
बुंदीचं लाडू मग काय आजोळचा आहो खरंच सगळी आमची इथली जायते, त्यामुळे मला यावं लागतं. ही देव काय मला सोडून द्या. आणि ही बघा बुंदीचं लाडू कसलं भारी केलं होतं.
चकली देती तुला घे.
चुकली ही ही भाची माझ्यासोबत आली बघा मला सोडायला आत्या संग खास. पाणी देऊ पिले? पाणी पाणी अं, शे शे ते नको हे हा अनारस. तर मामीनं अनारसे पण मस्त केली ती. मामी कशाच केले हो अनारस?
बिनसलंय थोडं ग तांदळाचं.
तांदळाची. मला येत नाही बरं का, म्हणजे कसं असतं ती अनारसे करायची लय अवघड असतं व ती इसकट म्हणजे सगळं तेलात पसरतं.
हम्म. त्याला अंदाजे बरोबर सगळं घेतलं ना मापाने तर काय होत नाही.
आणि कसं आहे माहिती आहे मित्रांनो, स्वयंपाकात मामीचं खरंच म्हणजे वेगळ्याच आहे तो, एकदम भारी असं स्वयंपाक सगळा असतो. तर करंजी ती आता तुम्ही म्हणसाल सहाची आणते, तसलं काय नाही बघा, एकदम गावठी पद्धतीनं
तेवढं बारकं कुठं खेळत बसायचं, एक खाल्लं म्हणजे पोट भरावं.
पोट भरावं.
उगा मी चार दिल्या तीन दिल्या आणि खाल्ल्या.
मग काय तर मोजणी करायची नाही, एकच खान गपच बस म्हणायचं.
हा एकच खाल्लं बस.
तर एकदम भारी असं फराळ पण केलं या. फराळ खाल्ल्याशिवाय तर मामी जाऊ देत नसती, म्हणून मी आली खास मामीसाठी. तर यायला पण सवड काढायला पण हो का, परपंचा तर परपंचा तर मामी सगळ्या मागं ते नशिबाला लागलं या, कवा तर यावं लाग हम्म यावंच लागतं या.
मग यायचं नशिबाला लागलाय ते. हाय तवर चालूच आहे आपलं परपंच. मग
तुम्हीच लय येत नाही माझ्याकडं अहो मामी, मला वाट कोण तर हाय व पावसात भिजत आले इकडं यायसाठी.
येते की अगं एकदा येते आत. थांबते ती इथं येऊन
हां रोडवरच म्हणजे रोडला हां येते ती जाते ती.
रस्त्याला जर असल्यामुळं.
स्वभाव पण मामीचं भारी बरं का, रस्त्यावरून माणूस इथं आधारासाठी येते ती, पण त्यांना चहा ती. आता तुम्ही माणसाला हो का चहाचं पातील गॅसवरच आहे. आणि मामाचा स्वभाव तर मला माहीतच आहे पहिल्यापासून. मामा कसा असते तर माहिती आहे का, कोण पण येऊ द्या द्या काय म्हणते तर तुम्हाला काय येऊन ते जाय जेवण मागते ती का, कपर पान कबर चहा आणि तांब्या भरून पाणी मागितलं तर बाजार. तर तिकडं चालू खेळायचं त्यांचं त्यांचं, माझं चालू इकडं मामी संग गप्पा मारायचं. मामी मामी म्हणते गप्पा राहू दे पहिला खाऊन घे काहीतरी, पण मी आली जेवून तिथनं.
मग काय
पण असू द्या मामीने एवढा हट्ट केलाय म्हणून.
खा थोडं तर काय तुला खा वाटतंय ती खा सगळं थोडं थोडं.
मला बुंदीचं लाडू आवडते तर बरं का, रुपानं पण मामी अहो काल आम्ही दोघींनी मिळून केलं. आले आले चहाच घेतलं व लय गारटलाय काय
होय होय चल बरं. आता पावसात आलो की भिजत न्यायला तुला.
माहित होतं मला यायचं आहे, पण पावसात भिजून आले तर इकडं सासूबाईनं केलाय चहा ह्यांच्यासाठी, चालाय चहा प्यायला.
माझं काढ.
आता काय बोलणार नाही तर बरं का, पण जाताना काय होतंय काय माम्याकडं होय नको माम्याकडं. आता जाताना बघ नुसतं कशी फायरिंग आहे, नुसतं काय काय बोलते आणि काय काय नाही. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगते, कारण दिसतं तेवढं साधं नाहीत बरं का, काय तर बोलणार बघू आपण काय म्हणते तर काय नाही. तर जाया जाय उरकले सगळं, फराळ पण केली आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.